नमस्कार मित्रांनो, Kokan Property Guru या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, Kokan Property Guru आज तुमच्यासाठी सुंदर अशी 100% सपाट आणि संपूर्णपणे मातीची अशी ॲग्रिकल्चर लँड घेऊन आलेला आहे. मित्रांनो, आपल्याकडे आज 41 गुंठे, 63 गुंठे आणि 29 गुंठे असे 3 ॲग्रिकल्चर लँडचे एकाच लाईनीत लागून असलेले 3 सातबारे असलेली एकच मालक आणि टायटल क्लिअर अशी रिसेल प्रॉपर्टी मित्रांनो आज तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, आजची जी प्रॉपर्टी आहे ती आहे, गावाचे नाव आहे गिमवी, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी. फार्म हाऊस करण्यासाठी, प्लांटेशन करण्यासाठी खूप उत्तम अशी जागा आहे. वाडी वस्ती जवळपास आहे, हायवे एकदम जवळ आहे, हायवेपासून पेट्रोल पंप जवळ आहे. तिथून छोटेखानी एक नाका झोंबडी फाटा तो सुद्धा एकदम 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती आहे. 2 किलोमीटर अंतरावरती डॉक्टर आहे देवघर स्टॉपला. आणि जवळची छोटेखानी बाजारपेठ म्हणालात तर मार्गताम्हाणे 3.5 किलोमीटरवरती आहे आणि मोठी बाजारपेठ म्हणालात तर शृंगारतळी 8 किलोमीटरवरती आहे. चिपळूणपासून आपली जागा मित्रांनो ही 27 किलोमीटर अंतरावरती आहे. चिपळूण रेल्वे स्टेशन आणि मुंबई गोवा हायवेसुद्धा 27 किलोमीटर अंतरावरती आहेत. मित्रांनो, आजची प्रॉपर्टी गुहागर बीचपासून फक्त 17 किलोमीटर अंतरावरती आहे. खूप चांगलं लोकेशन आहे, जवळ वाडी वस्ती आहे, इलेक्ट्रिसिटीचं कनेक्शन जवळ आहे, हायवेपासून एकदम जवळ असल्यामुळे जागेचा दर थोडा गुंठेवारीमध्ये आहे. चांगलं लोकेशन आहे, फ्लॅट लँड आहे, खूप सुंदर आहे. जागा डेव्हलपमेंट करायचा खर्च कमी येणार आहे मित्रांनो. तर ह्या प्लॉटला मित्रांनो नक्की व्हिजिट करा. जागा मालकाने ह्या प्रॉपर्टीचा दर 70,000 रुपये प्रति गुंठा असा सांगितलेला आहे आणि तो निगोशिएबल आहे. मित्रांनो, समोर जे बॉक्स टाईप तुम्हाला दिसत आहेत हेच आपले 3 लाईनीत प्लॉट आहेत. पहिला प्लॉट आहे 41 गुंठ्याचा, दुसरा 63 गुंठ्याचा आणि तिसरा आहे 29 गुंठ्याचा. जागा मालकाने जागेपर्यंत रस्ता घेतलेला आहे, कायदेशीर रस्ता घेतलेला आहे, त्याच्यामुळे रस्त्याची इथे कोणत्याही प्रकारची अडचण नाही आहे. याच प्लॉटला मित्रांनो लागून 4 एकरचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि तो सुद्धा ह्याच भावाने विकायचा आहे. 4 एकर, तो पण single 7/12 single owner title clear असा प्लॉट आहे. तर मित्रांनो, 4 एकर 29 गुंठे, नंतर त्याच्यात पुढे 63 गुंठे आणि त्याच्या पुढे 41 गुंठे, हे 70,000 रुपये प्रति गुंठ्याने आपल्याला मालकाने याचा रेट सांगितलेला आहे. आणि ज्यांना कोणाला असं स्वतःचं फार्म हाऊस करायचं असेल हायवेपासून जवळ आणि वाडी वस्तीपासून जवळपास अशा अंतरावरती गुहागर तालुक्यामध्ये गुहागर समुद्र 17 किलोमीटर अंतरावरती, चिपळूण आणि गुहागरच्या मध्यस्थानी हा मित्रांनो प्लॉट आहे. तर नक्की या प्लॉटला व्हिजिट करा. प्लॉट आवडला तर त्या प्लॉटचे पेपर व्हेरीफाय करून, जागा व्हेरीफाय करून, रस्त्याचे डॉक्युमेंट आणि रस्त्याचे खात्री करूनच मग तुम्ही हा प्लॉट खरेदी करा. तर नक्की याच्यात तुम्हाला 3 ते 4 ऑप्शन आहेत, छोटा, मोठा आणि अतिमोठा असं 3-4 प्रकारचे ऑप्शन आहेत. मित्रांनो, ह्या नारळाच्या झाडांच्या बाजूने जागा मालकाने आपल्या प्लॉटपर्यंत रस्ता घेतलेला आहे. तुम्ही प्रत्यक्ष आता ड्रोनच्या माध्यमातून तुम्हाला तो रस्ता आम्ही दाखवतो. एकदम क्लिअर असा रस्ता तुम्हाला दिसणार आहे. हायवेपासून सरळ तुम्हाला ह्या नारळांच्या झाडांच्या बाजूने रस्ता 4 एकर प्लॉटमध्ये येतो आणि त्या 4 एकरच्या प्लॉटमधून तो आपल्या पुढच्या 3 एकर प्लॉटपर्यंत जागा मालकाने घेतलेला आहे. तर नक्की या प्लॉटला व्हिजिट करा. प्लॉट आवडल्यास पेपर व्हेरीफाय करून नक्की प्लॉट खरेदी करा. मित्रांनो, इथं तुम्ही चांगल्या प्रकारचं आंबा काजू लागवड तर करू शकता. शिवाय तुम्ही याच्यामध्ये NA plotting करायचे असेल तर तुम्ही NA plotting करू शकता. पण प्लॉट व्हिजिट करा आणि प्लॉट खरेदी करा. आम्ही तुम्हाला पुढे त्याच्यामध्ये काय डेव्हलपमेंट करायचं आहे ह्याच्यासाठी नक्की तुम्हाला सहकार्य करू आणि तुम्हाला त्याच्यासाठी नक्कीच आम्ही तुमच्यासोबत राहून तुम्हाला त्याच्यात गायडन्स करू की इथे नक्की काय करता येईल. फार्म हाऊस करायचं असेल, ज्यांना स्वतः वाडी वस्ती जवळपास घर बांधायचं असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा ही एकदम उत्तम जागा आहे. जवळच वस्ती आहे मित्रांनो, एकदम वॉकिंग डिस्टन्सवर वस्ती आहे या जागेपासून. तर नक्की तुम्ही या प्लॉटला व्हिजिट करा आणि प्लॉट आवडल्यास नक्की खरेदी करा. धन्यवाद मित्रांनो.